कशी मस्का लावते दुधासाठी. काय ग, काय पाहिजे चिमा? तशी बोलत नाही माझ्याशी ती, पण दूध लागलं, दूध आणि भूक लागली तर बघ कंटिन्यू बोलते. का पाहिजे दुधवा, दुधू काटीफुडू का पाहिजे चिमा? का रे भाषेतून बघते मला, <laughs> काचेतून बघते. <laughs> चिमू काचेतून बघते मला, बघ काचेतून बघते. <laughs> चहा चालू आहे मस्तपैकी, सुट्टीचा दिवस आहे, मस्त चहा. ॲक्च्युली कोरा चहा घ्यायचा होता पण पटकन जास्त चहा करून टाकली. सो आता चहा प्या आता जेव्हा आहे तो. सगळी भांडे बेसने घासून झाली, आता स्वयंपाकाची तयारी करायची आहे. काय पाहिजे? दूध देऊ? हा दूध पाहिजे मला माहिती आहे. हा तुला दूध पाहिजे. दूध गरमच नाही केलं ग राणी. थांब थांब थांब, बघ कसं कळतं, बघ बघ कसं कळतं. थांब ग थांब, बघ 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 बघ, धीर नाही धीर नाही. हा दूध पाहिजे, भूक लागली, झोपेतून उठली ना, मस्त तीन चार तास झोपते दुपारची राणी आमची. महारा महाराणी लय भूक लागली. हा भूक लागली ग, भूक लागली ग, भूक लागली ग म्हणजे सोनीला दूध पाहिजे ग, दूध दूध पाहिजे ग, म्हणजे राणीला दूध पाहिजे. सगळं ना पहिला दूध पिऊन घे, चल तिकडे इकडे इकडे तिकडे बघू नको, कोण नाहीये, सगळं पिऊन टाक. दूध पिते, कॅट फूड खाते, तरी पण आम्ही असंच आहे, नाजूक नाजूक आहे आमचं हे, नाजूका नाजूक आहे नाजूका. चला चपाती विपाती करायची मला, जेवण बनवायचंय, परत लेट लेट होतं सगळं. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मस्त मजेत आहात ना? आता आम्ही चाललेलो आहोत मार्केटला खरेदी करायला. आमच्याकडे बुधवारचा आणि संडेचा मार्केट लागतो. सो आता आम्ही चाललो आहे मार्केटला पिशवी घेऊन,
बुधवार आणि रविवार.
केतकी आणि मी. पकड एक मिनटं.
मी मोबाईल मोबाईल.
हा सिम्पल आहे, पकडायचं असा. तू काय चालू केलं ना? हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मस्त मजेत आहात ना? आम्ही पण मस्त मजेत आहेत. स्वागत आहे तुमचं माझ्या बोलगं पुढं
चॅनलवर.
श्री स्वामी समर्थ. आता तुम्ही बघत असाल सगळं स्वयंपाकाचं तसं पसारा पडलेला आहे आणि खूप कंटाळा येतो कामावरून आल्याच्या नंतर बनवायला. मला तर लय कंटाळा येतो. काय मेन म्हणजे सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे भाजी काय करायची. याची प्लॅनिंग ॲक्च्युअलमध्ये सकाळीच करायला पाहिजे. आता केतकी करणार आहे आज मदत. बोल पुढं.
बोल पुढं.
दुधवा गरम किया है, अभी भाजी बनाने का है, कांदा बिंदा सब काटने का है,
भोजपुरी तर का होत आहे?
सब कुछ काम करने का पेंडिंग है रे बाबा. ए ले नाजुके
मम्मा
बस अगं ले नाजुके ग. हा मी स्टँड मागवलाय.
मम्मा, तुमका कोकणी भाषा येता?
स्टँड थांब ग जरा. मी सेल्फी स्टिक मागवलाय आणि त्याच्यावरती लावलाय माझा मोबाईल, पण तो सेल्फी स्टिक ले नाजूक आहे.
तुमका कोकणी भाषा येता?
नाही, because I am not Konkani.
मी पण कोकणी नाही. मग मला कशी येते?
चला पटापट कामं करून घेते, मग बनवते व्हिडिओ. कारण ना व्हिडिओ बनवताना कामं होतच नाही आणि माझं सारखं टेन्शन माझ्या मोबाईल पडतो का काय, पडतो का काय. आता पहिली गोष्ट म्हणजे वटाण भिजवले आहे. वटाण तू त्या मोबाईलपासून जास्त जाऊ नको बाई, पडला बिडला तर त्याला महागाचा मोबाईल घेतलाय मी क्वालिटीसाठी. तुम्ही क्वालिटी बघतच असाल, परवडत नाही बा. आता वाटाण्याची भाजी करते. वाटाण्याला कधी कधी वास येतो, काय करायचं मग जास्त वेळ भिजल्यामुळे. मीठ टाकून मला असं वाटतं पाण्यामध्ये ठेवलं की वास जाईल. किती काय आहे
I'm seeing my beauty.
जर कांदे बिंदे काप पटापट. मम्मीला मदत करते. सुट्ट्या ला चालू झाल्या ना,
यार मम्मा, मला जर्नल बनवायचं. जर्नलचा टाइम झाला माझा.
सुट्ट्या सुरू झाल्यावरती काय करायचं असतं, मम्मीला मदत.
जर्नलचा टाइम झाला माझा.
चल मदत कर, चल. आठ वाजून गेले.
दादा सांगा ना, तो असं दिसलाय.
पटापट भाजीला. त्याला बरं नाही, सर्दी त्याला.
उद्यापासून मी वॉकला जात जाईल चार वाजता. ओके.
तू आता हिला वॉकची काय गरज आहे? तू इकडे, तिला वॉकची काय गरज आहे? तिची इकडे पर्सनॅलिटी बघायची आणि वॉकची काय गरज आहे बघ.
नका ना मम्मा, मी जाईल. मी मला आवडतं.
वॉक शेड्यूल बनवलाय मोठा.
रुटीन बोलतात त्याला.
हां, रुटीन रुटीन बनवलंय आणि उठते की तिला साडे दहाला आणि रुटीन बनवलाय.
बरं, परफेक्ट. मी उठली साडे दहाला. परफेक्ट आंघोळ केली.
माहिती आहे,
परफेक्ट, सर्व परफेक्ट केलं मी.
दादानी कॉल केलता बाथरूम मधून बाहेर निघत नाही म्हणून, ते पण रुटीन मध्ये टाक.
त्यांनी खोटं बोलला का त्यांनी?
काय हा?
तीळ आहे तीळ. वैताग आलू, स्वयंपाक करा आलू. चला ऐ ग, चला मी थोडंसं पटपट आवरते आणि मग परत बोलूया.
असं.
मस्त खेळते बघ. ए झीमा,
ए भल्ला.
ती मूडमध्ये आली, तिला किती किती फुल मूडमध्ये. टिंगडंग दे तिला, पकडू दे तिला, पकडू दे. उभी राहते बघ, उभी राहते बघ. इथं आण ना जवळ, जवळ आण ना जवळ. मुडी मुडी शेपूट बघ, शेपूट बघ, शेपूट बघ, शेपूट बघ. ई चिमा सोन्या उभी राहते बघ, उभी राहते बघ. तिच्या ग- गळ्यामध्ये अडक. ते शेपटीलाच राहते, ते शेपटीला, शेपटीलाच राहते. ते बघ, ते बघ, बघ बघ बघ, ते बघ, शेपटीला नाही आवडत त्यांना. ते बघ, ते बघ, बघ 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 बघ, शेपूटला नाही आवडत त्यांच्या त्रास दिलेलं. ते बघ, ते बघ. नको ग, नको, केतकी नको.
बांधलं नाहीये.
ती बघ. बघ बघ बघ,
पळ पळ पळ.
चिमु वेडी ग, वेडी वेडी. आमचं बघ स्टील बॉडी, स्टील बॉडी. अरे अरे अरे, अंशु ते कर ना, छोटी बच्ची हो क्या. अंशु करना एकदा नीट नीट नीट.
छोटी बच्ची हो क्या?
आहे अंशु बॉडी तू हे मस्त आहे अंशु, तुला असं वाटतं.
काय काय मस्त.
गुगर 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 गुगर.
भेटला भेटला भेटला.
अगो बाई, ती शाणी आहे चिमू.
गेली ती.
काहीच नाही करायला पप्पा I P L बघतात म्हणून. उद्या पप्पा कोण रिचार्ज करून घे टी व्हीचा, नाही तर फसशील तू घरात एकटी काय करशील. म्हणून दादाला मी मुद्दा क्रिकेटवरून बोलून घेतला.
मी रोज खेळायला जायला का मग प्लीज, आता झालं एक्झाम.
एकच तास पण.
हां.
के ही कुठे गेली का चिमडा? चिमडा कुठे गेला?
पळवलं मी तिला.
चिमो हे बघ इथंच आहे. डोळे बघ, डोळे डोळे. सीमा तिकडे मॅच चालू आहे बाबा. काय करणार मग, आम्हाला येतो कंटाळा. आम्ही दोघी जणी काय करणार. माझा आता जस्ट स्वयंपाक झालेला आहे, बघू शकता माझा अवतार.
मागचा फ्लॅश बंद झाला.
हम्म तो बंद होतो आता, चालू होईल.
मागचा फ्लॅश बंद झाला.
चिमू का करतो? ए चिमू इकडे बघ. राणी राणी आहे, राणी आमची सोनी आहे.
मम्मा ती माझ्या बुकावरती उभी आहे.
रात्र झालेली आहे आणि साडेनऊ झाले, आता जेवायचं टायमिंग आहे. मस्त भाजी बनवली आहे, चला तुम्हाला दाखवते. किचनमध्ये जाऊया आपण. हे बघा मस्त भाजी बनते इथे, वाटाणा भाजी. भात लावलाय आणि इथे पाणी ठेवलंय कारण नाकामध्ये थोडं इन्फेक्शन झालंय, सो मला वाफ घ्यायची आहे.